महाराष्ट्राच्या राजकारणात आणि प्रशासनात खळबळ माजवणाऱ्या नाशिकच्या हनी ट्रॅप प्रकरणानं आता नवं असं वळण घेतलेलं आहे. या प्रकरणात तब्बल 72 वरिष्ठ अधिकारी, आजी माजी विद्यमान मंत्री आणि तसंच काही राजकीय नेते देखील अडकल्याची माहिती या माध्यमातून समोर आलेली आहे. या प्रकरणाच्या तपासासाठी गुन्हे शाखा आणि गुप्तचर विभागानं संयुक्त अशी मोहीम हाती घेतली असून अधिकाऱ्यांचे कॉल डिटेल्स, संशयास्पद आर्थिक व्यवहार आणि हॉटेल व्यावसायिकाशी संबंधित जमिनींच्या व्यवहारांचा सखोल असा तपास सुरू आहे. सूत्रांच्या माहितीनुसार दोषी आढळलेल्या अधिकाऱ्यांवरती कठोर कारवाई होण्याची देखील शक्यता आहे. नाशिकमधील एका पंचतारांकित हॉटेलमध्ये घडलेल्या या हनी ट्रॅप प्रकरणानं महाराष्ट्राच्या राजकीय आणि प्रशासकीय वर्तुळात खळबळ माजवून दिली आहे. या प्रकरणात एका महिलेच्या व्हिडिओच्या आधारे अनेक बड्या अधिकाऱ्यांना आणि नेत्यांना ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न झाल्याचा या माध्यमातून संशय व्यक्त केला जात आहे. त्यामुळे राज्यातील राजकीय वातावरण नेहमीप्रमाणेच आपण तापलेलं पाहत आहोत. महाराष्ट्र काँग्रेसचे माजी अध्यक्ष nana patole यांनी या प्रकरणात गंभीर असे आरोप विधिमंडळात केलेले होते. यामध्ये राज्याचे 4 मंत्री आणि अनेक वरिष्ठ IAS, IPS अधिकारी सामील असल्याचा दावा देखील केलेला होता आणि त्यांनी एका पेन ड्राईव्हमध्ये सर्व पुरावे असल्याचंही म्हटलेलं आहे. दुसरीकडे मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी विधानसभेत या प्रकरणात हनी ट्रॅप नसल्याचं देखील म्हटलेलं होतं. मात्र तरी देखील शिवसेनेचे खासदार sanjay raut यांनी या प्रकरणाची CBI चौकशीची मागणी केली आहे. राऊत यांनी असाही दावा केला आहे की शिवसेनेतून फुटलेले जे 4 खासदार होते या खासदारांना हनी ट्रॅपमुळे पक्षातून बाहेर पडावं लागलं. या प्रकरणाच्या तपासासाठी नाशिक पोलिसांनी देखील विशेष पथक असं स्थापन केलेलं आहे आणि त्यामुळे गुन्हे शाखा आणि गुप्तचर विभाग संयुक्तपणे माहिती संकलन करत आहे. अधिकाऱ्यांचे कॉल डिटेल्स रेकॉर्ड्स म्हणजे CDR देखील तपासले जात असून यामध्ये काही संशयास्पद संपर्क कुणाला साधलाय का किंवा याच्या माध्यमातून काही कॉल डिटेल्स देखील तपासले जाणार आहेत आणि त्याचा शोध घेतला जाणार आहे. तसंच या प्रकरणात सामील असलेल्या हॉटेल व्यावसायिकाचा म्हणजे त्या उद्योजकाचा आर्थिक व्यवहारावरही पोलिसांचं बारकाईनं लक्ष आहे आणि काही जे हॉटेल व्यावसायिकानं काही अधिकाऱ्यांना त्यांच्या संस्थांना मदत करण्यासाठी दबाव टाकल्याचा संशय देखील या प्रकरणात बळावलेला आहे. याशिवाय जमिनींच्या व्यवहारांमध्ये अनियमितता आढळून येण्याची देखील शक्यता आहे. त्यामुळे यामध्ये आर्थिक देवाणघेवाण उघड होऊ शकतं असं पोलिसांना वाटत आहे. पोलीस प्रशासनाने या प्रकरणात गुंतवणूकदार आणि अधिकाऱ्यांच्या भूमिकेवरती देखील बारकाईनं लक्ष केंद्रित केलेलं आहे. तपासादरम्यान काही अधिकाऱ्यांनी हॉटेल व्यावसायिकाशी नियमबाह्य पद्धतीनं संपर्क साधल्याचं समोर येत आहे आणि त्यामुळे या प्रकरणात दोषी आढळलेल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांवरती देखील कठोरपणे कारवाई होण्याची शक्यता आहे. तसंच काही संशयितांनी आपले मोबाईल फोन फॉर्मॅट केल्याची माहिती देखील समोर आलेली आहे. त्यामुळे यामध्ये काही नक्कीच गूढ असणार याबाबत शंका व्यक्त केली जात आहे आणि त्यामुळेच आपण आता माहिती दडवल्याचा किंवा दडपण्याचा प्रयत्न देखील या माध्यमातून ते अधिकारी संबंधित आजी माजी जे कोणी मंत्री असतील यांनी प्रयत्न सुरू केलेला आहे. आणि त्या माध्यमातून आता काँग्रेसचे आमदार nana patole यांनी देखील विधानसभेत त्या संदर्भात पेन ड्राईव्ह दाखवून 4 मंत्र्यांचा समावेश यामध्ये असल्याचा दावा देखील केलेला आहे. तर sanjay raut यांनी देखील शिवसेनेच्या जे 4 खासदार होते त्यांच्यावरती दबाव टाकला आणि त्यांना कसं पक्षातून घेऊन गेले असा देखील आरोप केलेला आहे किंवा त्यांनी कसं पक्षांतर केलं हे देखील त्यांनी आता त्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर पूर्वीचे भाजपचे आणि आत्ताचे राष्ट्रवादीचे नेते एकनाथ खडसे यांनी देखील याबाबत अनेक असे खुलासे केलेले आहेत. तसंच त्यांनी मंत्री गिरीश महाजन यांच्याशी देखील निगडीत प्रफुल्ल पटेल आणि महाजन यांच्याबाबत काहीसे खुलासे केलेले आहेत. दरम्यान भाजपचे नेते praful lodha यांना या प्रकरणात अटक झाल्यानं राजकीय वातावरण आणखी देखील तापलेलं आहे. लोढा यांच्यावरती बलात्कार आणि पोस्को कायद्यांतर्गत गुन्हे देखील झालेले असून ते मंत्री गिरीश महाजन यांचे निकटवर्ती असल्याचा आरोप करण्यात येत आहे. तसंच त्यांचा भाजपात प्रवेश झाल्याचं आणि ते भाजप नेते असल्याचा देखील दावा केला जात आहे. राष्ट्रवादीचे नेते एकनाथ खडसे यांनी लोढाकडे अनेक व्हिडिओ असल्याचा देखील दावा या निमित्तानं केलेला आहे आणि तशी माहिती आपल्याकडे असल्याचं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. जे प्रसिद्ध झाल्यास मोठा गोंधळ देखील उडू शकतो, राज्याच्या राजकारणात खळबळ उडू शकते आणि अनेक अधिकारी मंत्री यामध्ये गुंतू शकतात असं देखील यामधून त्यांचं म्हटलं जात आहे. लोढा यांनी एका बटनाने सर्वांना उघड करण्याची धमकी देखील व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली आहे, ज्यामुळे ह्या प्रकरणाची व्याप्ती वाढण्याची देखील दाटपणे शक्यता वर्तवली जात आहे. दरम्यान लोढा यांच्या विरोधात पुण्यात देखील एका पीडित महिलेला गुन्हा दाखल केला असल्याचं देखील म्हटलं जात आहे. महाजन यांनी खडसे यांच्या आरोपांना उत्तर देत त्यांनी त्यांच्यावरती देखील गंभीर असे आरोप केलेले आहेत. तसंच यामध्ये संबंधित तपास यंत्रणा अधिकाऱ्यांचे कॉल डिटेल्स तपासत आहे, ज्यामुळे संशयास्पद संपर्क आणि संभाषणांचा खुलासा देखील होऊ शकतो किंवा कॉल डिटेल्स आल्याच्या नंतर त्यांचे जे काही संपर्क झाला आहे ते देखील आता माहिती होऊ शकतं. तर यातील हॉटेल व्यावसायिक जो आहे त्या व्यावसायिकाने काही जमिनी किंवा इतर काही व्यवहार केलेले आहेत का, तर त्या व्यवहारांची चौकशी देखील सुरू आहे. या माध्यमातून त्याने काही प्रीमियम किंवा मोक्याच्या ठिकाणी जमिनी, आदिवासी क्षेत्रातील जमिनींची रूपांतरणे किंवा नावावर करून घेणे आणि काही अटीवरती जमिनीची खरेदी यांचा देखील समावेश आहे असं देखील म्हटलं जात आहे. तपासादरम्यान संशयास्पद आर्थिक व्यवहार उघड होण्याची दाट शक्यता असल्यानं त्या माध्यमातून तसा तपास देखील केला जात आहे, ज्यामुळे या प्रकरणाची व्याप्ती वाढू शकते. तर गुन्हे शाखा आणि गुप्तचर विभाग हे दोन्ही विभाग मिळून माहिती या माध्यमातून संकलित करत आहे आणि तसा तपास करत असून यामुळे प्रकरणाच्या मुळाशी जाण्याचा त्यांचा प्रयत्न होत आहे. या प्रकरणात praful lodha हे एकमेव व्यक्ती आहेत ज्यांचे नाव स्पष्टपणे समोर आलेलं आहे. त्यांच्यावरती हनी ट्रॅप आणि बलात्काराचे आरोप देखील असून त्यांना मुंबईत अटक झालेली आहे. लोढा हे जळगावमधील जामनेरचे रहिवासी असून ते भाजपचे कार्यकर्ते आणि मंत्री गिरीश महाजन यांचे निकटवर्ती असल्याचा आरोप आहे. sanjay raut यांनी लोढा आणि महाजन यांच्यासोबतचा फोटो शेअर करून CBI चौकशीची या प्रकरणात मागणी केलेली आहे. एकनाथ खडसे यांनी लोढाकडे व्हिडिओ पुरावे असल्याचा दावा केलेला आहे. त्यामुळे या प्रकरणात आणखी काही खुलासे देखील यापुढे होण्याची दाट शक्यता आहे. तसंच या प्रकरणाची मुळे जामनेर, जळगाव, नाशिक, पुणे, ठाणे, मुंबई आणि दिल्लीपर्यंत पसरल्याचा दावा देखील राऊत यांनी केलेला आहे. दरम्यान ठाणे गुन्हे शाखेकडे 3 गोपनीय तक्रारी दाखल झाल्याच्या देखील म्हटलं जात आहे आणि त्या माध्यमातून त्या प्रकारे चौकशी देखील सुरू आहे. नाशिक, ठाणे, मुंबई, पुणे आणि छत्रपती संभाजीनगर येथे देखील गुप्त तपास सुरू आहे असं देखील म्हटलं जात आहे. आणि त्या तपासादरम्यान काही अधिकाऱ्यांनी मोबाईल फोन आपले फॉर्मॅट केल्याची म्हणजेच माहिती त्यातून डिलीट केल्याची माहिती देखील आहे. या प्रकरणामुळे राज्याच्या प्रशासकीय किंवा प्रशासनिक साखळीवरती आणि राजकीय प्रतिमेवरती देखील परिणाम होण्याची शक्यता आहे. यामध्ये जर दोषी आढळलेल्या अधिकाऱ्यावरती कठोर कारवाई होण्याची या माध्यमातून शक्यता आहे असं देखील म्हटलं जात आहे आणि त्या माध्यमातून तपासातून आणखी काही धक्कादायक खुलासे होऊ शकतात. या प्रकरणानं महाराष्ट्राच्या प्रशासकीय आणि राजकीय वर्तुळात देखील एकूणच खळबळ माजवली आहे. तपास यंत्रणा आता या प्रकरणाच्या मुळाशी जाण्यासाठी वेगानं देखील काम करत आहे. दोषी आढळलेल्या अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई होण्याची शक्यता आहे. तर राजकीय नेत्यांमधील आरोप प्रत्यारोपांमुळे हे प्रकरण आणखीच गुंतागुंतीचं देखील बनलेलं आहे. येत्या काही दिवसात या तपासातून आणखी काही खुलासे होण्याची शक्यता आहे.